श्री गुरुचरित्र श्री दत्तात्रेयांचा श्रीपाद श्रीवल्लभ अवतार कथा ओम श्री गणेशाय नम श्रीपाद श्रीवल्लभ नृसिंह सरस्वती दत्तात्रय सद्गुरुभ्यो नमः सिद्धयोगी नामधारकाला श्री दत्तात्रयांची अवतार कथा सांगू लागले आपल्या भक्तजनांचे रक्षण करण्यासाठी परमेश्वराने या मनुष्य लोकात अनेक अवतार धारण केले सिद्धयोगी नामधारकाला म्हणाले अरे नामधारका लक्षपूर्वक भगवान विष्णूंनी अंबरीशासाठी अवतार घेतले मत्स्य वराह वामन परशुराम श्रीराम श्रीकृष्ण बौद्ध कल्की असे श्री विष्णू दहा अवतार आहेत त्याप्रमाणे लोकांचा उद्धार करण्यासाठी श्रीदत्त प्रभूंनी अनेक अवतार घेतले संत सज्जनांचे रक्षण व दुष्ट दुर्जनांचे निर्दोलन याच हेतूंनी परमेश्वर नाना रूपांनी अवतार घेतो द्वापार युग संपल्यावर कलियुग सुरू झाले जगात अधर्म आणि अनाचार वाढला ब्राह्मण आचारभ्रष्ट विचारभ्रष्ट झाले भगीरथाने आपल्या पूर्वजांच्या उद्धारासाठी गंगा पृथ्वीवर आणली त्याप्रमाणे लोकांच्या उद्धारासाठी परमेश्वर मनुष्यरूपात अवतार घेतो पिठापूर नावाच्या गावात आपणराज नावाचा एक अपस्तंभ शाखीचा ब्राह्मण होता त्याच्या धर्मपत्नीचे नाव सुमती ती मोठी सदाचरणी व पतिव्रता होती अतिथी अभ्यागतांची ती मनोभावे सेवा करीत असे दोघेही सत्वगुणी होते ती श्रीविष्णूची आराधना उपासना करीत असे एके दिवशी मध्यान्ह काळी श्री तिच्या घरी भिक्षेसाठी आले त्या दिवशी अमावस्या होती त्या दिवशी तिच्या घरी श्राद्ध होते श्राद्धासाठी बोलाविलेले ब्राह्मण अद्याप यावयाचे होते दारी अतिथी आलेला आहे हे पाहून सुमतीने त्या अतिथीचे स्वागत करून त्याला श्राद्धासाठी जो स्वयंपाक तयार केला होता त्याची भिक्षा वाढली त्यामुळे प्रसन्न झालेल्या अतिथी वेशातील श्री तीन शिरे सहा हात अशा स्वरूपात तिला दर्शन दिले आज आपल्या घरी प्रत्यक्ष श्री दत्त प्रभू जेवले हे पाहून सुमतीला अतिशय आनंद झाला तिने भक्तीपूर्वक श्री साष्टांग नमस्कार घातला प्रसन्न झालेले श्री तिला म्हणाले माग माते जे इच्छिसी जे जे वासना तुझे मन पावसी पावसी त्वरित म्हणसे माते मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे तुला जे हवे असेल ते माग श्री दत्तात्रेयांनी असे आश्वासन दिले असता सुमती अत्यंत विनम्रपणे भगवान भगवंता आपण मला जननी म्हणाला तेव्हा ते नाव सार्थ करावे माझ्या पोटी आपण जन्म घ्यावा मला पुष्कळ पुत्र झाले परंतु ते जगले नाही त्यातून दोन पुत्र वाचले आहेत पण त्यातील एक आंध्रा आहे, आहे व दुसरा पांगळा आहे ते असून नसल्यासारखे आहेत म्हणून मला आपल्यासारखा विश्ववंद्य परमज्ञानी देवस्वरूप असा पुत्रवा सुमतीने अशी प्रार्थना केली असता प्रसन्न झालेले श्रीदत्त प्रभू पुढील धर्मकार्याचे स्मरण करून तिला म्हणाले माते तुला मोठा तपस्वी पुत्र होईल तुझ्या वंशाचा तो उद्धार करील कलियुगात त्याची फार मोठी कीर्ती होईल परंतु तुम्ही जो सांगेल तसे करा नाहीतर तो तुमच्याजवळ राहणार नाही तुमचे सगळे दैनिक दुःख दूर नाहीसे करेल असा सूचक आशीर्वाद देऊन अतिथीरूपी श्रीदत्तात्रेय दृश्य झाले हे वरदान ऐकून सुमतीला अतिशय आनंद झाला काही कामासाठी बाहेर गेलेला आपळ राजा घरी परतल्यावर सुमतीने त्यास सगळी हकीकत सांगितली मध्यान काळी कोणी अतिथी आल्यास त्याला भिक्षा घालण्यास चुकू नको असे श्री यांनी सांगितले होते त्याचप्रमाणे माहूर करवीर पांचाळेश्वर या ठिकाणी श्री यांचा निवास असतो आणि जे कोणी भिक्षा मागावयास येईल त्याला श्रीदत्त प्रभू मानन भिक्षा घालावी असेही त्यांनी सांगितले होते सुमतीने सांगितलेली हकीकत ऐकून आपळराजा अतिशय आनंदित झाला तो सुमतीला म्हणाला तू अगदी योग्य तेच केलेस आज श्राद्ध खऱ्या अर्थाने सफल झाले माझे पितर आज एकाच भिक्षेने तृप्त झाले कारण आज आपल्याकडे श्रीदत्त रूपी प्रत्यक्ष विष्णू चाले होते हे सुमती तुझे माता पिता खरोखर धन्य आहेत तुला जो वर मिळाला तसाच पुत्र तुला होईल पुढे यथाकाली सुमती गर्भवती झाली नवमास पूर्ण झाल्यावर एके शुभदिनी भाद्रपद शुक्ल चतुर्थीत सुमती प्रसूत झाली तिला एक पुत्र झाला त्याचे जातकर्म करण्यात आले आपण राजाने खूप दानधर्म केला विद्वान ब्राह्मणांनी त्याची जन्मपत्रिका तयार करून त्याचे भविष्य वर्तवले हा मुलगा करता जगद्गुरु होईल असे त्याचे भविष्य सांगितले भगवान दत्तात्रेयांनी वर दिल्याप्रमाणे हा मुलगा झाला हे ध्यानात घेऊन त्या नवजात बालकाचे नाव श्रीपाद असे ठेवले हे भगवान दत्तात्रेय असून लोकोद्धारासाठी अवतीर्ण झाले आहेत हे आपळराजा राजा व सुमती यांनी समजले अत्यंत आनंदाने ते श्रीपादाचे संगोपन करीत होते यथावकाश श्रीपाद सात वर्षांचा झाला मग आपण राजाने त्याचे यथाशास्त्र मौंजी बंधन केले मग झोता श्रीपाद चारही वेद म्हणू लागला तो न्याय मीमांसा तर कित्यादी दर्शनशास्त्रांत पारंगत झाला त्यावर भाष्य करू लागला आचार धर्म व्यवहार धर्म प्रायश्चित्ते वेदांत इत्यादींचे ज्ञान तो लोकांना समजावून देऊ लागला श्रीपादाची असामान्य बुद्धिमत्ता पाहून लोक आश्चर्याने थक झाले त्याच्या मुखातून ज्ञान श्रवण करण्यासाठी अनेक लोक पिठापुरास येऊ लागले श्रीपाद सोळा वर्षांचे झाले माता पित्यांनी श्रीपादांच्या विवाहाबद्दल चर्चा सुरू केली त्यांनी श्रीपादांना विवाहाविषयी विचारले त्यावेळी ते म्हणाले मी विवाह करणार नाही मी वैराग्य स्त्रीशी विवाह केला आहे मी तापसी ब्रह्मचारी योगश्री हीच आमची पत्नी होईल माझे नावच श्रीवल्लभ आहे मी आता तप करण्यासाठी हिमालयात जाणार आहे हे ऐकून आई आएक वडिलांना खूप वाईट वाटले परंतु तुला ज्ञानी पुत्र होईल तो सांगेल तसे वागा हे श्रीदत्त प्रभू शब्द सुमतीला आठवले या मुलाचा शब्द आपण मोडला तर काहीतरी विपरीत होईल तेव्हा याला अडवून चालणार नाही असा विचार करून आईक वडील त्यांना म्हणाले बाळा तू आमच्या मातारपणी अशी आम्हाला आशा होती पण आम्ही तुला अडवीत नाही आपल्याला पुत्रवियोग होणार या विचाराने सुमती दुःख करू लागली तेव्हा श्रीपाद तिला समजावीत म्हणाले तुम्ही कसलीही चिंता करू नका तुम्हाला हवे असेल ते मिळेल मग त्यांनी आपल्या आंधळ्या व पांगळ्या बंधूकडे अमृतदृष्टीने पाहिले आणि त्याच क्षणी लोखंडाचे सोने होते त्याप्रमाणे त्या झाली दृष्टी आली व पांगळ्याला पाय आले त्या दोघांनी श्रीपादांच्या चरण कमलांवर डोके ठेवले आम्ही आज कृतार्थ झालो धन्य झालो असे ते म्हणाले श्रीपादांनी त्यांच्या मस्तकावर वरदहस्त ठेवून आशीर्वाद दिला तुम्हाला पुत्रपौत्रांचा सर्व प्रकारची सुख समृद्धी प्राप्त होईल तुम्हाला दीर्घायुष्य प्राप्त होईल तुम्ही चिरकाल सुखाने नांदाल तुम्ही आई वडिलांची सेवा करा तुम्ही परमज्ञानी व्हाल शेवटी तुम्हाला मोक्ष प्राप्त होईल मग ते आई वडिलांना म्हणाले या दोन्ही मुलांच्या सहवासात राहून तुम्ही शतायुषी व्हाल आता मला परवानगी द्या मी उत्तर दिशेला जात आहे अनेक साधूजनांना मी दीक्षा देणार आहे सर्वजण श्रीपादांच्या पाया पडले श्रीपाद श्रीवल्लभ घरातून बाहेर पडले आणि एकाएकी गुप्त झाले ते मग गुप्तपणे काशी क्षेत्री गेले तेथून बदरिकाश्रमात गेले तेथे श्रीनारायणाचे दर्शन घेऊन आपण लोकोद्धार करण्यासाठी अवतार घेतला आहे असे सांगून गोकर्ण क्षेत्रात आले श्रोते हो सिद्धमुनींनी सांगितलेली कथा ऐकून आनंदित झालेल्या नामधारकाने सिद्धमुनींना पुढे काय विचारले व सिद्धमुनी काय उत्तर दिले ती कथा पुढील अध्यायात ऐका अशा रीतीने श्री चरित्रामृतातील श्री दत्तात्रेयांचा श्रीपादश्री वल्लभ अवतार कथा नावाचा पाचवा अध्याय समाप्त